महाडमध्ये असनपोई गावात होळीचा सण धुमधडाक्यात साजरा. शिमगा म्हटलं म्हणजे कोकण आणि कोकण म्हटलं म्हणजे शिमगा ही परंपरा पूर्वापार सुरू आहे. शिमग्याला संपूर्ण चाकरमानी मंडळी कोकणात येतातच, पण कोकणातील शिमगोत्सव पाहण्यासाठी अनेक जण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून देखील नागरिक शिमगा आणि होळी पाहण्यासाठी कोकणात येतात. शिमग्याचा सण म्हटलं की कोकणवासियांना आनंदोत्सव असतो आणि हा सण पुढील 5 दिवस चालत असतो. होळी, धुलिवंदन आणि नंतर पाचव्या दिवशी रंगपंचमी साजरी केली जाते. असा सण महाड तालुक्यातील असनपोई गावात देखील पूर्वापार चालत आला असून या गावात सर्वच पक्षीय राजकारण चालतं, मात्र गावातील सण हे गुण्यागोविंदानं साजरे करण्याची परंपरा ही कायम हा गाव राखत आला. कितीही मतभेद असले तरी सार्वजनिक कार्यक्रमात मात्र हे मतभेद दिसून येत नाहीत. असाच शिमगा देखील साजरा केला जातो. प्रथम संध्याकाळी गावातील तरुण, बुजुर्ग मंडळी गावच्या वेशीवर जाऊन हळकुंड घेऊन येतात. वाजत गाजत येणाऱ्या हळकुंडांची गावातील महिला वर्ग आरती करत मनोभावे पूजा करतात. नंतर हे हळकुंड गावातील सानेवर होळीच्या माळावर आणले जाते. तेथे पूर्वापार चालत आलेल्या जागेत एक भला मोठा खड्डा खोदून त्यात हे हळकुंड उभे केले जाते आणि नंतर गवताच्या पेंड्या लावून होळी सजवली जाते. प्रथम गावच्या ग्रामदैवत सोमजाई माता मंदिरातील होळीचं दहन केलं जातं आणि नंतर गावातील सार्वजनिक ठिकाणी सानेवर असणाऱ्या होळीचं दहन केलं जातं. या ठिकाणी गावातील लहानथोर महिला पुरुष एकत्र येत होळीची पूजा करतात. त्यात सोन्याची पालखी रुपयाचा ठस, त्याही पालखीत कोण देव बस, त्याही पालखीत सोमजाई बस हा मंत्र म्हणत शिमग्याची बोंब मारत सार्वजनिक होळीचं दहन केलं जातं. पुढील 5 दिवस गावच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. त्यामुळे हे 5 दिवस ग्रामस्थांसाठी पर्वणी ठरतात. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.